कशा प्रकारे सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कशा प्रकारे आपण आपल्या उमेदवाराला जिंकून देण्यासाठी कशा प्रकारे काम करताय?
अणुशक्ती नगर विधानसभा आणि चेंबूर विधानसभेच्या वतीने आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व मंडळाचे सर्व पदाधिकारी, वॉर्ड अध्यक्ष मोशीजी व बबन घोडके, सर्व मान्यवर पदाधिकारी कडे अहोरात्र मेहनत करायचे आहेत की येत्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदीचं स्वप्न साकार करायचे. त्यांनी विडा उचललेला आहे की 400 पार आपल्याला करायचे. त्यासाठी आमचे भारतीय जनता पार्टीची टीम ही अहोरात्र मैदानात उतरली आणि माननीय राहुल शेवाळे यांना हॅट्रिक करण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
पण अबकी बार मोदी तडीपार असं सांगण्यात आलेलं आहे, काय सांगता?
ते त्यांचं हे
अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार.
त्यांचं स्वप्न पूर्ण होणार नाही, कारण की ते ते स्वप्नामध्येच मशगूल असतात. आणि आपणास माहिती आहे, गेल्या 10 वर्षापासून मोदीचं काम हे जगामध्ये उत्कृष्ट काम असं आणून आणि सर्व प्रभावशाली काम आहे.
पण कुठेतरी आता सध्या मोदीजी विकासाच्या वरती, बेरोजगारीवरती काही चर्चा करत नाही, फक्त रामाच्या नाव घेऊन ते मतदान मागतात असं सांगतात.
रामाच्या मतदार मागण्याचा प्रश्न असा आहे की गेल्या 50 वर्षापासून ते 100 वर्षापासून हा विषय, मंदिराचा प्रश्न हा काँग्रेस सरकारने लटकून ठेवलेला होता आणि मतदाराचे मत मागण्यासाठी राजकारण करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. ते हेतू हाणून पाडण्यासाठी आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिराचा विषय घेऊन मंदिर चांगल्या पद्धतीने बनवले, त्यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो.
काय वाटतं तुम्हाला की आता ह्या वेळेला लोक तुम्हाला तुमच्या उमेदवाराला प्रतिसाद देतील का?
कारण की उमेदवाराला प्रतिसाद देतेच आपण अनेक संकट या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निर्माण झाले होते, त्यासाठी कटिबद्ध असलेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विडा उचलून जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज उद्धवजींची मोठी सभा अणुशक्ती नगर विधानसभामध्ये होते, काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती कधीही जातीचं राजकारण करत नाही. जनतेची सेवा करणं हा आमचं कर्तव्य समजतो. त्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कर्तव्य बसून देशाचा विकास करीत आहेत.
बदल घडेल का?
पूर्ण बहुमताने आम्ही एकमताने मुंबईच्या सहाही सहा सीट जिंकणार आहोत.